आज मीनाताई ठाकरेंची जयंती, त्यानिमित्त माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यास हे अभिवादन केले आहे. आणि त्याचवेळी माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी सांगितले आहे की आनंदाची गोष्ट म्हणजे बावीस जानेवारीला पंचवीस ते तीस वर्षानंतर न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला आहे आणि त्या राम मंदिराचे हे लोकार्पण बावीस जानेवारीला होत आहे. त्यामुळेच आता बावीस जानेवारीला सर्व शिवसैनिक हे नाशिकमध्ये थांबून एका मंदिराच्या प्रवेशासाठी जाणार आहेत आणि त्यानंतरच पंचवटी येथे प्रभू श्रीराम मंदिरात साडेसात वाजता महाआरती ही देखील शिवसेनेच्या वतीने घेण्यात येणार आहे, अशी देखील माहिती त्यांनी दिली आहे.
आज सहा जानेवारी म्हणजे माचा जन्मदिवस असतो आणि त्या निमित्ताने दरवर्षी माला अभिवादन करायला आम्ही इथे येत असतो. तसंच आज अभिवादन केलेलं आहे. आज सहा जानेवारी आहे आणि नंतर तेवीस जानेवारी हा माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. यावर्षी तेवीस जानेवारीला शिवसेनेचं शिबिर हे नाशिकला होणार आहे आणि त्याच संध्याकाळी तेवीस जानेवारीला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभासुद्धा आम्ही घेणार आहोत. एक आनंदाची गोष्ट अशी आहे की बावीस जानेवारीला इतके वर्ष ज्याच्यासाठी संघर्ष करावा लागला होता आणि जवळपास पंचवीस तीस वर्षांनंतर न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला, त्या राम मंदिराचं लोकार्पण होतोय आणि म्हणून आम्ही बावीस जानेवारीला नाशिकमध्येच आणखीन एक मंदिर आहे ज्या मंदिराच्या प्रवेशासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साने गुरुजी यांना संघर्ष करावा लागला होता. राम हा माझा सुद्धा आहे, आमचा सुद्धा आहे हे सांगण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. त्या काळाराम मंदिरामध्ये आम्ही जाऊन तिथेही रामाचं दर्शन घेऊ. साधारणतः साडेसहाच्या सुमारास संध्याकाळी बावीस जानेवारीला आम्ही काळाराम मंदिरात जाऊ आणि नंतर एक साडेसातच्या सुमारास आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रभू रामचंद्र हे पंचवटीला सुद्धा काही काळ वास्तव्यास होते, त्यांच्या त्या वास्तव्याने पुनीत झालेला तो सगळा परिसर आहे आणि हे पावित्र्य लक्षात घेऊन आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी साडेसातला गोदातीरी एक मोठी महाआरती सुद्धा घेणार आहोत. आपल्याला या निमित्ताने मी हे सांगतोय कारण बावीस जानेवारीला कोण कोण जाणार, कोणाला आमंत्रण येणार, कोण जाणार, कोण येणार याच्यात मला अजिबात हे नाही, कारण हा अभिमानाचा, अस्मितेचा आणि आनंदाचा क्षण आहे. माझी एकच विनंती मी काही दिवसापूर्वी पण केली होती की राम मंदिराचं लोकार्पण हा कार्यक्रम हा पूर्णपणे धार्मिक आणि अस्मितेचा असावा, त्याला राजकीय रंग येऊ नये. आणि नंतर ज्या वेळेला मला आणि आम्हाला सर्वांना वाटेल तेव्हा अयोध्येला सुद्धा आम्ही जाऊ, पण आत्ता मान पान याचा कोणी एक विचार न करता एक आनंदाचा क्षण आहे तो सगळ्यांनी साजरा करायला पाहिजे.
उद्धव साहेब, पण तुम्हाला याचं निमंत्रण गडावरचं जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलं.
राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलंय का?
उद्धवजी,
कारण
मी आत्ता बोललो त्याच्यामध्ये सगळे खुलासे आलेत.
उद्धवजी, पावनगड इथलं जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलेलं आहे, कसं बघता याच्याकडे?
बा तेवीस तारखेला नाशिक नाशिकला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे आणि त्याच दिवशी सकाळी म्हणजे दिवसभर शिवसेनेचं शिबिर सुद्धा होणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी आपल्यावर टीका केली.